बातमी एमपीएससीच्या विद्यार्थ्यांसंदर्भात आहे, थेट छत्रपती संभाजीनगरमधून आहे. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये MPSC विद्यार्थ्यांनी परीक्षार्थींचा ठिय्या आंदोलन सध्या पाहायला मिळत आहे. एमपीएससीनं परीक्षा पुढे ढकलल्यानं नोटिफिकेशन काढल्यापासूनच
की पहिला रिझल्ट जे आहे बारा मार्चला लागला. बारा मार्च लागल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस हा जो आरक्षणाचा गोंधळ होता, आम्ही पाठपुरावा केला, मॅटमध्ये गेलो, हायकोर्टामध्ये गेलो आणि त्यानंतर आयोगाला कुठेतरी जागा आली आणि आयोगाने एकोणतीस मार्चला म्हणजे किमान सतरा ते अठरा दिवसानंतर दुसरा रिझल्ट लावला, रिवाईज रिझल्ट लावला. त्यामध्ये बी असं आहे की रिवाईज आल्यानंतर आमची मागणी होती की बाबा की हे जे मुद्दा क्लिअर झाला याच्यामध्ये अजून एस सी बी सीचे मुलं आहेत जे की एकोणतीस मार्चला रिझल्ट लागलेला आहे. आणि त्या <clears throat> त्यानंतर सुद्धा आयोगानं आयोगाला सुद्धा पाठपुरावा केला. त्या त्यानंतर आयोगाला ही मागणी आमची की बाबा की नाही.
या संदर्भातली अधिकची अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी माधव सावरगावे. माधव, काय सांगाल नेमका या विद्यार्थ्यांच्या काय भावना आहेत?
गेल्या काही वर्षांपासून एमपीएससीची तयारी करणाऱ्या आणि विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू होतं. मात्र एमपीएससी कडून आणि राज्य सरकारकडून त्या मागण्यांसंदर्भात विचार केला जात नाही असा आक्षेप घेत आता पुन्हा छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामध्ये एमपीएससीची आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी मोठ्या संख्येने एकवटलेले आहेत. एकतर एमपीएससी मार्फत ज्या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जात आहेत त्या परीक्षातील पदांची संख्या वाढवावी ही बेसिक मागणी आहे. त्यानंतर ज्यावेळेस एखाद्या परीक्षेच्या संदर्भात नोटिफिकेशन काढलं जातं ते नोटिफिकेशन काढल्यानंतर पुढच्या पंचेचाळीस दिवसामध्ये ती परीक्षा पार पडावी अशी एक विद्यार्थ्यांची मागणी आहे. त्यासोबतच इतर ज्या मागण्या प्रलंबित आहेत त्या सगळ्या.
तर नक्कीच आपण पाहतोय परीक्षा. धन्यवाद माधव, अगदी सविस्तर अपडेट आपण दिलेली आहे की एकंदरीतच मागणी अशी की जेव्हा परीक्षेचं वेळापत्रक किंवा परीक्षेचा तारीख पूर्ण ढकलल्या गेली त्यानंतर पंचेचाळीस दिवसात ही परीक्षा घेतली जावी अशी या विद्यार्थ्यांची मागणी आणि त्यासाठी ते आक्रमक झाले.